हाय आमच्या भावांना बहिणींना, हो काही दादा तुमच्या पूनम ताईला आणि दाजींना भेटायला कुठून आल्यात विचारा त्यांना. कुठून आला हो दादा तुम्ही?
आम्ही आलो आहे पाचगणी वाईवरून, महाबळेश्वर पाचगणी वाईवरून ताईसाठी आलोय आणि दाजींच्यासाठी आलोय. त्यांचे व्हिडिओ पाहायचो भरपूर दिवसांपासून. माझी इच्छा होती की त्यांची जावं आणि गाठ घ्यावे म्हणून मी आवर्जून आलोय आता ताईंच्यासाठी. आणि मला खूप म्हणजे खूप आनंद झालाय की आज माझी त्यांची भेट झाली आहे. भरपूर म्हणजे भरपूर आनंद होतोय की त्यांना मी व्हिडिओमध्ये पाहायचो आणि भरपूर माझी इच्छा होती की त्यांची जाऊन म्हणजे भेट घ्यावी. मला खूप म्हणजे खूप आनंद झालाय त्यांच्याशी भेटून.
त्यांना आनंदच व्यक्त करताय ना की एवढा आनंद झालाय तुमच्या पूनम ताईला आणि दाजीला भेटून.
हा.
त्यांचं खूप मनापासून धन्यवाद की आज इतक्या लांबून ते आता ते महाबळेश्वर पाचगणी कुठं आलं पार, इतक्या लांबून आज ते आपल्याला भेटायलेत. ते बी मी पिल्लूला दवाखान्यात घेऊन निघालो होतो, टँडवर नेमकं थांबलो होतं तिथं. आणि हे दादा म्हणजे हुडकीत हुडकीत लोकेशन हुडकीत हुडकीत आले, कारण ते हा.
गुगलवर हे केलं त्यांनी, ती पण त्यांना सापडत नव्हतं पूनम ताईचं तुमच्या घर, पण विचारत विचारत शेवटी दादा आलं, <laughs> भेटायला आलं. आणि तुमच्या पूनम ताईला आणि दाजींना भेटून भारी वाटलं बरं का दादांना भेटून.
खूप म्हणजे खूप मला खूप म्हणजे एकदम बरं बरं वाटतंय. जसं की मला असं वाटतं की आमच्या घरातल्यांना मी टीव्ही वरती बघायचो ना, आज मी त्यांच्या समोर येऊन म्हणजे प्रत्यक्षात भेट घेतली. भरपूर म्हणजे भरपूर आनंद झालाय.
दादांना भेटून आपल्याला पण भारी वाटलंय बरं का भावांनो बहिणींनो. आणि दादांचं मनापासून धन्यवाद की ते आपल्याला एवढ्या लांबून भेटायला आल्यात, त्याच्याबद्दल तुमच्या पूनम ताईकडून दाजीकडून दादांचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि तुमचं दाजी पण निघालं होतं पिल्लूला घेऊन दवाखान्यात, तेवढ्यात दादा रस्त्यावरच भेटलं. बरं झालं दाजी म्हणले आता काय दाजींला म्हणजे कसं <laughs> अख्ख्या महाराष्ट्रात आता ओळख झाली दाजींची, त्याच्यामुळे दाजींला कुठं पण ओळखत्यात. आणि मग दाजींची बरोबर त्यांनी रस्त्यावर भेट झाली आणि मग तुमचं दाजी घेऊन घरी आलं त्यांना. आणि तुमच्या पूनम ताईला एकदम भारी वाटलं की दादा आल्यात. अजून त्यांचं म्हणजे मित्र पण आहेत, पण ती गेल्या जरा तिकडं.
तिकडं साईडला गेलेले आहेत. भावांना बहिणींना कसं आहे, आज इतक्या लांबून हे दादा भेटायला त्यांना इतका आनंद झाला की त्यांना व्यक्त नाही करता येत. दादा तुम्हाला बाबा तू आता मला काय म्हणायचंय, तुम्ही तिकडे तुमच्या गावाकडे आमची व्हिडिओ पाहता?
हा, पाहतो ना भरपूर जण, म्हणजे माझे मित्र वगैरे संपूर्ण आमच्या घरातले आहेत ना, यांचे व्हिडिओ रोज आम्ही पाहतो आणि सगळ्यांना आनंद वाटतो.
हा हा
आणि टिकटॉक वरचे यांचे व्हिडिओ पण भरपूर सारे माझे मित्र वगैरे स्टेटसला ठेवतात, म्हणून भरपूर म्हणजे भरपूर आनंद होतोय आज मला.
हा, आणि त्यात आज तुम्ही आज आम्हाला प्रत्यक्षातच भेटताय डायरेक्ट.
हा, म्हणून मला एकदम माझ्या भावना मला व्यक्त करता येत नाहीये.
<laughs>
असं झालंय, काही मला शब्द अपुरे पडायला लागलेत, असं झालंय. काय बोलू आणि काय नको.
म्हणजे एवढा आनंद झालाय दादांना तुमच्या पूनम ताईला आणि दाजींना भेटून. आणि भावांना बहिणींना खरंच काय म्हणतात का नाही, आपुलकीची माणसं असले ना, म्हणजे आपुलकी आपुलकी लय मोठा शब्द आहे ही आपुलकी. आणि दादा तिथून महाबळेश्वर पासून भेटाय आल्यात बरं का आपल्याला. आणि तुमच्या पुनम ताईला आणि दाजींना भेटाय आल्यात, पण जी आपली फॅमिली आहे, आपलं रोज व्हिडिओ बघतात भाऊ बहीण, त्यांची म्हणजे तुम्हाला पण भेटाय आल्यात. तुमच्या पुनम ताईला आणि दाजीलाच नाही तर ती तुम्हाला पण भेटणार आहेत व्हिडिओच्या दौरान, ती तुमच्या संग पण बोलणार. तर तुम्हाला कसं वाटलं दादांना भेटून नक्की कमेंट मध्ये सांगायचं बरं का भावांनो बहिणींनो. दादांना, दादा होय, तुम्हाला कसं वाटतंय आपल्या युट्यूब फॅमिलीला भेटून?
मला तर खूपच आनंद झालाय. आता मी तर दाजींना आणि ताईंना तर ओळखतोच, तसंच बऱ्यापैकी जी आपली फॅमिली आहे त्यांना पण आता मी बऱ्यापैकी ओळखीन आणि तुम्ही पण माझी ओळख होईल आणि मला भरपूर म्हणजे भरपूर आनंद झालाय. आता मी सांगतोय तुम्हाला की माझे शब्द म्हणजे मी असं कधी जास्त बोललो नाही, त्यामुळे मला शब्दांनी व्यक्तच करता येत नाहीये. तरी धन्यवाद सर्वांना.
बरोबर आहे, बरोबर आहे. आज तुमच्या दाजी बरोबर आणि पूनमताई बरोबर आज तुमच्या दाजी बरोबर आणि पूनमताई बरोबर आज हे दादा आहेत, त्यांचं खूप परत एकदा मनापासून धन्यवाद की कारण आम्हाला बी इतका आनंद झाला की इतक्या लांबून हे दादा आपल्याला भेटायला आलेले आहेत आणि खूप त्यांना भेटून आम्हाला बी लईच भारी वाटलं. कारण कसं आहे, आता सगळ्याच जणांची बऱ्याच जणांचे भावा बहिणींचे आम्हाला फोन येत आहेत की दाजी तुम्हाला आम्हाला भेटायला यायचंय. लांबून लांबून फोन येतात, लय भरपूर लांबून फोन येतात. पण काय होतं, काय काय जणांच्या अडचणी आणि त्याच्यामुळं काय काय जण म्हणजे असं येत नाहीत का तर बुवा त्यांच्या प्रॉब्लेममुळं. आता बऱ्याच जणांचा मला असं फोन आले ताईंचं दादांचं की बाबा आमचं म्हणजे काही प्रॉब्लेममुळं आम्हाला इतक्या लांबून तुम्हाला काय होतं की भेटायला येता येत नाही, त्याच्यामुळं ते आपल्याला काय फोन करतायत. त्याच्यासाठी आपला आपण
आणि ज्या दिवशी आपल्या घराचं स्लॅब पडायचं होतं ना त्या दिवशी दादांना भेटायला यायचं होतं, पण दादांना असं वाटलं की गडबडीत आपल्याला भेटणं होतंय का नाही, पूनम ताईच्या आणि दाजींच्या मागं भरपूर स्लॅबचं ते चाललेलं, त्याच्यामुळे भरपूर राडा आहे, त्याच्यामुळे दादा त्याच दिवशी येणार होतं पण आलं नाही. तर त्यांनी आता टाइम काढून, तरी पण पावसाचं एवढं आबाळ ही आलंय, वातावरण आहे, तरी पण दादांनी विचार नाही केला बरं का, तरी पण भेटायला आली.
काय होतं भावांना बहिणींना, आता आम्ही तुमच्या दाजीने बऱ्याच वेळा म्हणजे असं म्हणजे लाईव्हला नंबर दिलेले आहेत, पण काय होतं आता हे दादा म्हणजे आता इथून मागचं म्हणजे त्यांना माहिती नाही आपण लाईव्हला नंबर फिंबर दिलेलं, पण आता आपलं कॉन्टॅक्ट नाही झालं. जर कॉन्टॅक्ट झाला असतं तर डायरेक्ट आपल्या घरी आले असते. इकडे तिकडे धावपळ होण्यापेक्षा आपण लाईव्हला इथून मागं बऱ्याच ठिकाणी म्हणजे बुवा व्हिडिओमध्ये आपण नंबर सांगितलेला आहे. तरी बुवा यायचं जर असलं तर नक्की म्हणजे फोन करून या, म्हणजे काय होईल इथं आल्यानंतर इकडं तिकडं म्हणजे बुवा नाही जर तुमच्या पूनमताईचं जर घर नाही सापडलं तर काय होतं की इतक्या लांबून मी तर येणारच हो तुम्हाला भावांना बहिणीनो.
हा दाजी घ्यायला येतात तुम्हाला.
तुम्ही श्रीगोंद्यात या, श्रीगोंद्यात आल्यावर मला फोन करा किंवा तिथून निघताना मला फोन करा. तुम्ही जिथं असताना तुम्हाला जिथं अडचण येईल तिथं मी तिथं येणार डायरेक्ट.
न्यायला.
हा, कारण इतक्या लांबून यायचं ना डायरेक्ट जर इथं इकडं तिकडं जर घर नाही सापडलं आम्ही जर नाही सापडलो तर मग ती जरा लय टेन्शन येतं माणसाला. मग इतक्या लांबून येऊन जर आपलं जर नाही जर भेट झाल्यानंतर, त्याच्यामुळं काय करा की फोन नंबर आपण बऱ्याच ठिकाणी दिलेले आहेत, त्याच्यामुळे आधी फोन नंबर बघा आणि कॉन्टॅक्ट करून मग या.
हा. नाही, बरोबर आहे, दादा म्हणतात ते पण बरोबर आहे. कारण का मला पण अशीच भीती होती की मी म्हणलो आता ताईंचा स्लॅब वगैरे झालाय, दादांना काय काम, दाजींना आपल्या लागले कुठं, दाजी गेले बाहेर आणि ताई पण गेल्या, तर आपण एवढं लांब नाही येऊन आता ज्यांची भेट घ्यायची तेच भेटले ना तर काय होणार.
हं,
म्हणून मला पण अशी धास्ती वाटत होती, पण नशिबानं मला दाजी तिकडच्या साईडला भेटले जिथं मी चुकलेलो, आणि दाजींनी मला बरोबर घेऊन आले इकडे घरच्या साईडला.
बरोबर आहे. हं हं हं.
ती मन आहे दादा, मन चंगा तो काटवट में गंगा, आणि मन साफ तर सगळी कामं ओके होत्यात.
गंगा.
त्यात काय अडचण नाही, कारण की जिथं माणसाची साथ नाही भेटत तिथं देवाची साथ नक्कीच भेटते माणसाला.
नक्कीच भेटते.
फक्त मन नियती साफ ठेवून चालायचं.
म्हणजे त्यांचे भेटण्याची लयच आतुरता होती पूनमताई आणि दाजीला, त्यामुळंच माझ्या आता मी स्टँडवर काय जावं आणि त्यांची मुलाखत काय व्हावं माहितीच.
हा, मग तुमच्या दाजींना देवाने तुम्हाला म्हणजे भेटवून दिलं व ती योग आला का नाही?
हा, बरोबर योग आला.
हा, तसं भावांना बहिणींना म्हणून तुमच्या पूनम ताईने म्हणलं पूनम ताईला आणि दाजींना भेटाय दादा आलेतच तर चला आमच्या भावांची बहिणींची पण भेट करून द्यावी
आणि पाचगणीला जर तुम्ही कधी आला तर नक्की तुम्ही पाचगणी महाबळेश्वरला जर तुम्ही कुठल्या त्या साईडला आला, जर तुम्हाला काही म्हणजे जर वाटलं तर तुम्ही मला तिथं कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता.
महाबळेश्वरला. हा, नंबर पण देतील दादा.
आवर्जून या. पाचगणीच्या टेबल लँड वरती मी असतो, तिकडच्या साईडला घोडी वगैरे आम्ही चालवतो, तर तुम्हाला मी तिकडच्या साईडला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून तुम्हाला संपूर्ण मी पाचगणी महाबळेश्वर फिरवू शकतो.
हा
तरी तिकडच्या साईडला आला तर कधीही तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा.
हा, तुमचा नंबर सांगा दादा.
तुमचा नंबर सांगा आणि नाव सांगा,
हा, माझं नाव आहे नितीन गायकवाड, मी राहतो वाईमध्ये. माझं काम असतं पाचगणी महाबळेश्वरच्या साईडला मी घोडे चालवण्याचं काम करतो. तर तिकडच्या साईडला तुम्ही कधी फिरायला आला तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे 8208519616. तर त्या साईडला आलं तर तुम्ही मला आवर्जून भेट द्या. आणि माझा यूट्यूबचा चॅनल पण आहे, त्याच्यावर पण मी व्हिडिओ टाकत असतो व्लॉग टाईपचे, तर तो NNG Maharashtra आहे, तर तुम्ही तिथं पण जाऊन व्हिजिट करू शकता.
हा, म्हणजे जर दादा कुठं तुम्हाला जर महाबळेश्वरला जर समजा फिरायला फिरायला असं म्हणजे योग येतोच कधी पण असं जातच आवर म्हणजे फॅमिली संग फिरायला.
कारण आपले जे फॅमिली आपले जे व्हिडिओ पाहतात सगळेजण ना, तर ते महाबळेश्वरला तर नक्कीच इथून मागं गेले बी असते किंवा कोणाला जायचं बी असेल. आता तुमच्या दाजीला बी लई इच्छा आहे महाबळेश्वरला जायची, जवळजवळ 4-5 वर्षापासूनच.
या की दाजी या.
चला बा कुठं कवाय ना, पण आपण जरा एन्जॉय केला पाहिजे, फिरलं पाहिजे. पण बरं झालं आज दादा हे आपल्याला आज भेटायला आलेत आणि आपलं तिथं बुवा जाण्याला बी आपला मार्ग मोकळाच झालेला आहे.
हाय मी दाजी, तुम्ही बिंदास या तिकडच्या साईडला.
आपल्याला असं काय बा आता आता ही दाजीचं डोक्यातलं टेन्शन गेलं की आपल्याला बुवा नवीन ठिकाणी जायचं म्हणलं तर कुठं काय अडचण येते का, पण आता काय ती टेन्शन गेलं का तर का दादाच आपल्याला प्रत्यक्षात तिकडून भेटायला आलेले आहेत म्हणलं तिथं आपल्या त्यांचा नंबर त्यांचा तुमच्या दाजीकडे राहणार आपल्याला माणूस आपल्याला प्रत्यक्ष तिथं भेटलाय म्हणलं तर काहीच अडचण येणार नाही तिकडे. आणि तुमच्या दाजीची तिकडची फिरायची इच्छा बी पूर्ण होणार.
आपलं माणूस असल्यावर काय वाटत नाही. या दाजी तुम्ही कधी पण या, तुम्हाला संपूर्ण पाचगणी महाबळेश्वर प्रतापगड तिकडच्या साईड म्हणजे चांगल्या प्रकारे मी फिरवतो तुम्हाला.
हं?
बिंदास तुम्ही या कधी पण, फक्त मला एक फोन करा की मी येतोय म्हणून, मी सगळी सोय तुमची करून ठेवतो साहेब.
हा, आता उन्हाळ्याच्या टायमिंगला आता एवढा आपला आता एवढं 1-2 महिने गेलं ना उन्हाळ्यात
आणि बर का भावांना बहिणींना, जर तुम्हाला पण कुणाला महाबळेश्वर पाचगणी जर कुठं फिरायला यायचं असल, आता ह्या उन्हाळ्यात तर आमच्या भाऊ बहिणींची इच्छा असेलच की कुठेतरी फिरायला जावं म्हणून, तर आपला एक फॅमिली सदस्य म्हणून, आपला एक फॅमिली सदस्य म्हणून ह्या दादांना कॉन्टॅक्ट करा. दादांचा नंबर तर दिलेलाच आहे, तुम्ही घ्या नंबर. आणि जर कुठं काय अडचण, आणि दादा घोडे सवारी म्हणजे करत्या तिथं घोड्या बसाय पण मजा वाटते माणसाला बाहेर फिरायला गेल्यावर.
भारी वाटत,
आणि घरचा एक आपला सदस्य म्हणून आता तुम्ही पण जे आपले व्हिडिओ बघणारे भाऊ बहीण आहे तर ती एक आपली एक फॅमिलीच आहे, म्हणजे तुमची पूनमताई आणि दाजी एक फॅमिली धरूनच चालत्यात. पण आता ही पण म्हणजे ही दादा आहे तर ती आपल्याला जर समजा कुठं बाहेर गेलो आपण तर कुठं अडचण यायची नाही ह्या दृष्टिकोनातून दादांना कॉन्टॅक्ट करा. आणि दादांचा पण युट्यूब चॅनल आहे, कोणता आहे दादा?
NNG Maharashtra, NNG Maharashtra म्हणून युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती आपण ब्लॉग आपले रोजचे टाकतो काय असतील ते, आणि थोडेफार जे जेवण वगैरे बनवता येतं ते पण मी बनवण्याचा प्रयत्न करतो, मग तुमचं बघूनच बघून करतो ताई.
असं वय. अरे वा वा वा, धन्यवाद. तुमच्या पूनम ताईचं बघूनच दादा जेवण बनवण्याचा प्रयत्न करतात. आणि दादांचा चॅनल पण बघा भावांनो बहिणींनो, NNG Maharashtra, NNG Maharashtra channel दादांच्या चॅनलचं नाव आहे, सर्च करा.
Maharashtra
आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
आणि जर तुम्हाला कुठं फिराय बाहेर गेला महाबळेश्वरच्या साईडला, महाबळेश्वर पाचगणी, तर दादांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, नक्की
तुम्हाला अडचण येणार नाही तुम्हाला कुठंच, त्याच्यासाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर दादांनी सांगितलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.
हा, आणि नक्की दादांना फोन करा. आणि जर घोड्यावर बसायची पण इच्छा असेल तिकडं कोणाला तर दादा स्वतःच म्हणजे ती सवारी काय असेल ती करत्यात. बघा मग घ्या बघा भावांना बहिणींना, दादानी येताना तुमच्या पूनम ताईला वाचनला सातारचे कसले, सातारचे कंदी पेढे कसले असतात आपण काय अजून खाल्लं नाहीत, पण बघा दादांनी आणले ते खायला. तर कोणी कोणी खाल्ल्यात सातारचे कंदी पेढे सांगा बरं का, नक्की कमेंट मध्ये सांगा तुमच्या पूनम ताईला. बघा बघू आपण,
कारण प्रसिद्ध पेढे आहेत सातारचे.
हा
सातारचे कंदी पेढे.
हो का?
हा, हो का, हो का, हो का, सातारचे कंदी पेढे. तर
आणि आता काय झालंय नेमकं भावांना बहिणींना, आता तुमचं तर तोंड काय आम्हाला गोड करता येत नाही.
हा, पण तुम्ही या आणि आपण जाऊ.
<laughs>
तुम्ही सांगा की पूनम ताई आपण जाऊ तिकडे महाबळेश्वरला, नक्की तुमची पूनम ताई तुमच्या बरोबर येईल आणि मग दादा बरोबर आपण तिकडे सातारचं कंदी पेढ नक्की खाऊ. तर सांगा, हो का, भारी येतं कंदी पेढे पण. हो का, कस काय वाटलं भावांना बहिणींना, आहेत का भारी?
शिवन्या कुठे गेली? एक शिवन्याला एक
खाना दादा एक खा.
तुम्ही खावा दादा.
नाही, आम्ही खाऊ हं.
दादा तुम्ही खावा.
तुम्ही खाऊ एक.
त्यांना
शिवन्या
धरा दाजींना चार तुम्ही.
हा, चारा चारा.
त्यांच्या हाताने चारला.
सातारचे कंदी पेढे.
हे उपासाला चालतेत का?
हा मग.
उपासाला
हा, खाऊ असतं ना, चालतोच ना
हा.
हा खावा.
उपासाला.
फिरणे उपासाला चालतंय का काय?
शिवन्या कुठे गेली रे?
शिवन्या गेली कुठं खेळायला का गेली मावशी बर कोणाच ठाव. तर बघा भावांना बहिणींना, आपण खाऊन बघू सातारचे कंदी पेढे कसे आहेत ती.
एकच नंबर लागतोय पेढा. आपण आतापर्यंत तुमच्या दाजीने काय पेढा खाल्लाच नाही नीट.
तुम्ही पण या खायला.
इथून मागच असं म्हणजे पेढा खाल्ला नाही. लय भारी लागतोय पेढा, एकच नंबर.
म्हणलं आपला स्लॅब पण झाला आहे,
हा.
हा, स्लॅबच्या निमित्ताने पण दादांनी तोंड गोड केलं तुमच्या पूनम ताईचं आणि दाजीचं.
आपण पेढे घेऊन यावं
आणि तुम्ही पण या खायला सातारचे कंदी पेढे.
म्हणलं. जिलबी म्हणलं आता दाजींनी आणलेली जिलबी
हम्म
हम्म.
हम्म
म्हणून आपलं पेढे घेऊन जावे. स्लॅब झालाय आपलं, चांगली गोष्ट आहे.
<laughs>
म्हणून तोंड गोड करावं.
एकच नंबर लागतात, एकच नंबर.
खरंच भारी लागले बघा पेढे.
चला तर भावांना बहिणींना घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
Bye bye.